मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी बॅगा भरून कि कैसा भी इसको गिराओ, वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका जरा स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out. काय फरक पडत नाही. पण असे लोकप्रतिनिधी आणि अशा कडवटपणा असलंच पाहिजे. आम्ही काय इकडे तिकडे बघणारे लोक नाही. नुकसान कसलं? आज मी ज्या मतदारसंघामध्ये निवडून येतो, मी अभिमानाने सांगतो, मी आमदार हा हिंदू मतांवरच झालेलो आहे. हा मला सार्थ अभिमान आहे. मी गे मी गेलोच नाही मोहल्ल्यांमध्ये मतं मागण्यासाठी, नाही की आता मध्ये जावा, काय कोणाला द्यायचं तर द्या. पण मी तुम्हाला सांगतो की फक्त नुसतं निवडून आलो नाही. दोन हजार एकोणीस ला जेव्हा निवडून आलो, पहिल्यांदा निवडून आलो सव्वीस हजारांनी, एकोणीसला निवडून आलो एकोणतीस हजारांनी. मग ह्याच वर्षी जेव्हा जे लोकसभाची निवडणूक झाली, जेव्हा माझे वडील तिकडचे उमेदवार होते खासदार म्हणून, तेव्हा एकोणतीस हजार वरून बेचाळीस हजार वर गेलो. आणि आता जेव्हा चोवीसला आमदार म्हणून निवडून आलो, अठ्ठावन्न हजारांनी निवडून आलेलो आहे. काय फरक पडला मला? काय फरक पडला? उलट माझे सर्वात जास्त व्हिडिओ फिरवत होते ते मुंबईवरून आलेले, साऊदीवरून आलेले मला पाडण्यासाठी बॅगा भरून कि कैसा भी इसको गिराओ, वरना विधानसभा में हम लोग को तो जीने देता नहीं. पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला, उभा राहिला, मतदान केलं आणि आज आमदार नाही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आलेलो आहे. काही फरक पडत नाही. आपण आपली भूमिका जरा स्पष्ट असली पाहिजे की बाबा मला हिंदूंच्याच मतांवर निवडून यायचंय, बाकी सगळ्यांची गरज नाही. Get out. काय फरक पडत नाही. आपण हिंदू म्हणून आपल्या या महाराष्ट्रामध्ये भूमिका अशी सरळ स्पष्ट ठेवली तर कोणालाही काय फरक त्याचा पडत नाही हो. ईव्हीएमच्या नावाने आमचे कसे विरोधक बोलतात, हजम होत नाही का हिंदू समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो? आमच्या तर हेच बाहेर येतात मतदान करायला, हिंदू समाज येऊच शकत नाही. ईव्हीएम वर दोष देतात. आता या लोकांना ईव्हीएमचं मत, ईव्हीएमचं फुलफॉर्मच कळलं नाही. हिंदू समाजाने कुठल्या विचाराने मतदान केलं कळलंच नाही. ईव्हीएमचं अर्थ आहे एव्हरी वोट अगेन्स्ट मुल्ला.
म्हणून आम्ही ईव्हीएम वरून निवडून आलोय ना. कुठे बोलतो, ईव्हीएम वरूनच निवडून आलोय. बघा, तीन तीन आमदार बसले की नाही ईव्हीएमचे? हे देऊन टाका वाजवा.